आणि महायुती विधानसभेची निवडणूक एकत्र लढणार हे आता निश्चित झाले, पण जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी तिन्ही पक्षांकडून सध्या दबाव तंत्राचा वापर केला जातोय. भाजपनं सुद्धा आता 160 जागांसाठी, 288 पैकी 160 जागांसाठी पहिला खडा टाकलाय आणि आपणच मोठा भाऊ असल्याचं स्पष्ट केलंय. पाहूयात याच संदर्भातला हा एक रिपोर्ट.
मोठा भाऊ स्वाभाविकपणे भाजप असणार आहे.
लोकसभा निवडणुकीला भाजपनं मित्र पक्षांवर दबाव टाकून जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेतल्या आणि त्याचीच पुनरावृत्ती आता विधानसभा निवडणुकीत होण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपनं विधानसभा निवडणुकीत 160 ते 170 जागांवर लढण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे महायुतीत आपणच मोठा भाऊ असल्याचे संकेत भाजपनं शिंदे आणि अजित पवार गटाला दिले आहेत.
नाही, अर्थात भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, ज्याचे सर्वाधिक आमदार आहेत, त्याच्यामुळं आज देशव्यापी राज्यव्यापी मोठा पक्ष आहे, त्यामुळे मोठा भाऊ स्वाभाविकपणे भाजप असणार. आणि MMR रिजनमध्ये तर भारतीय जनता पार्टीचा मोठा बेस आहे, परंतु आमच्यासाठी कोण मोठा कोण छोटा हा विषय नाही आहे. आम्ही एकत्रितपणे महायुती म्हणून लढू.
विधानसभेसाठी भाजपनं 160 ते 170 जागांवर दावा केलाय. शिंदे गटाला 90 ते 100 जागा हव्या आहेत, तर अजित पवार गट 80 ते 90 जागांसाठी आग्रही आहे. भाजपनं 160 जागा घेतल्याच तर शिंदे आणि अजितदादांची अवघ्या 60 ते 70 जागांवर बोळवण होण्याची शक्यता दिसते.
भाजपचे जास्त आमदार असल्यामुळे त्यांना नॅचरली त्यांनी जादा सीटची मागणी करण्यामध्ये कोणी ऑब्जेक्शन घेईल असं मला स्वतःला वाटत नाही, कारण एक्झिस्टिंग किती आमदार आहेत हे सगळं बघूनच त्याप्रमाणे होईल. आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा जागा मोकळ्या आहेत, त्याच्यामुळे आमच्या महायुतीमध्ये एकमत आहे. आणि शेवटी फायनल डिसिजन हा शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा हे सगळे एकत्र बसून आणि वरिष्ठ दिल्लीना विचारून ते निर्णय घेत असतात.
विधानसभेला महायुतीच्या जागा वाटपात अजित पवार गटाची भूमिका हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीला भाजपनं सर्वाधिक 28 जागा लढवल्या. शिंदे गटानेही 15 जागा पदरात पाडून घेतल्या. मात्र अजित पवार गटाला फक्त 4 जागा मिळाल्या होत्या. विधानसभा निवडणुकीत जास्त जागा मिळतील या आशेवरच अजितदादांनी नमती भूमिका घेतली होती. त्यामुळे विधानसभेच्या जागा वाटपात अजित पवार गट सहज माघार घेणार नाही हे स्पष्ट आहे. लोकसभा निवडणुकीनंतरच महायुतीत धुसफूस सुरू झाली होती. रामदास कदमांनी लोकसभेच्या पराभवाचं खापर अजित पवारांवर फोडण्याचा प्रयत्न केला होता. RSSचं मुखपत्र ऑर्गनायझरमधूनही अजित पवारांना सोबत घेण्यावरून ताशेरे ओढण्यात आले होते आणि या सर्व घटनांचे पडसाद विधानसभेच्या जागा वाटपात उमटण्याची चिन्ह आहेत.
पण आता दोन नवे मित्र भारतीय जनता पक्षाने जोडलेले आहेत. आता त्या मित्र पक्षांचीच चैनी जोरात आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष कदाचित 120-130 जागांवर समाधान मानावं लागेल आणि उरलेल्या सगळ्या जागा या एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्हींच्या पक्षाला द्याव्या लागतील.
महायुतीचा, महायुतीचा.
भाजपकडनं 160+ जागांचा खडा टाकून मित्रपक्षांच्या भूमिकेची चाचपणी केली जाते. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाच्या भूमिकेकडे भाजपचं लक्ष असेल.
जून 2022ला एकनाथ शिंदेंच्या साह्याने भाजपाने महाविकास आघाडी सरकार पाडलं आणि महायुती सरकार आणलं. त्यानंतरनं अजितदादा भलेही सोबत आले, पण एकनाथ शिंदेंनी स्वतःची छाप आणि मुख्यमंत्री म्हणून काम वेगळ्या पद्धतीने करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. 2024 नंतरनं विधानसभेत परत एकदा मुख्यमंत्री शिंदेंना व्हायचं आहे. यामुळे भाजप भलाही मोठा भाऊ असला तरी शिंदे स्वतःचं अस्तित्व आणि ताकद नक्कीच दाखवणार हे निश्चित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.